दूध भेसळीचे आगर असलेल्या राहुरी तालुक्यातील पूर्व भागातील शिलेगाव परिसरामध्ये कारवाईसाठी गेलेल्या अन्न आणि औषध प्रशासनाच्या पथकावर दूध भेसळखोरांनी हल्ला चढवला आहे. अन्न सुरक्षा अधिकारी संजय नारावडे, योगेश देशमुख, राजेश वडे, प्रदीप पवार, प्रसाद कसबेकर हे कारवाईसाठी गेले असता त्यांच्या पथकातील योगेश देशमुख आणि प्रदीप पवार यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न करत धक्काबुक्की करून कारवाईसाठी मज्जाव केला. या प्रकरणी तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली असून घटनास्थळावरून मुद्देमालासह एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. शिलेगाव परिसरामध्ये जोमाने दूध भेसळ सुरू असल्याची गुप्त खबर अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाला मिळाल्यानुसार या पथकाने शिलेगाव येथील विजय कातोरे यांच्या गोठ्यामध्ये छापा मारला. कारवाई सुरू असताना बंगल्यामध्ये व गोडाऊनमध्ये दूध पावडरच्या गोण्या आणि काही केमिकल जप्त करत असताना अधिकारी आणि भेसळखोरांमध्ये बाचाबाची झाली. दरम्यान अधिकाऱ्यांच्या अंगावर गाडी घालून कपडे फाटेपर्यंत मारहाण करण्यात आली असल्याची प्राथमिक माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे.
दूध भेसळीचं आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राहुरी तालुक्यातील पूर्व भागामध्ये आज भल्या सकाळीच अन्न आणि औषध प्रशासन पथकानं छापा टाकला. अन्न औषध प्रशासनानं छापा टाकल्यावेळी दूध भेसळखोर करणाऱ्यांनी या पथकावर हल्ला चढवला. पथकातील अधिकाऱ्यांच्या अंगावर गाडी घालून कपडे फाटेपर्यंत या अधिकाऱ्यांना मारहाण झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता हे हल्लेखोर पसार झाले असून त्यातील मुद्देमाल जप्त केला असून एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणी चांगलीच खळबळ उडाली. गेल्या काही दिवसापासून राहुरी तालुक्यामध्ये दूध भेसळ मोठ्या प्रमाणात होत असल्याचं उघड झालं होतं. अनेक ठिकाणी अन्न व औषध प्रशासनानं छापे देखील टाकले होते. मात्र पुढे काय कारवाई झाली हे मात्र कळू शकलं नसल्यानं दूध भेसळखोरांची यामध्ये चांगली चलती झाल्याचं बोललं जात होतं. अन्न व औषध प्रशासनाला ही गुप्त माहिती मिळाल्यामुळे आज सकाळीच राहुरी तालुक्यातील पूर्व भागात शिलेगाव आणि राहुरी तालुक्यातील माहेगाव या दोन ठिकाणी या पथकानं छापे टाकले. त्यातील शिलेगाव येथे या दूध भेसळखोरांनी अन्न व औषध प्रशासनाच्या पथकावर छापा टाकलाय. आता राहुरी पोलीस ठाण्यामध्ये उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.